गणपती, दसरा, दिवाळी सणासुदीचे व उत्सवाचे दिवस जवळ आले, मात्र अजूनही वसमत शहरामध्ये सर्वत्र दुर्गंधी पसरली असून जागोजागी कचऱ्याचे ढिगारे साचलेले दिसत आहेत. वसमत शहरामधील बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक शौचालय आहेत, त्यामध्ये सुद्धा सर्वत्र घाणीचे साम्राज्य असल्यामुळे शहरामध्ये रोगराई पसरलेली असून नगर परिषद प्रशासन जनतेच्या आरोग्याशी खेळ करत आहे. या अनुषंगाने वसमतमध्ये स्वच्छता व मूलभूत सुविधा पुरवण्याची विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने मागणी केली आहे. उपाययोजना न केल्यास आंदोलनाचा इशारा ही निवेदनातून देण्यात आला आहे.
या वसमत शहरामध्ये आमाजी आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून व विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते कार्यकर्ते म्हणून आता ह्या आपला पवित्र श्रावण महिना हिंदू समाजाचा सुरू होण्यापूर्वी प्रशासनाला आम्ही कल्पना दिली होती, असे निवेदनही दिले होते तहसील सॉरी एस डी एम साहेबांना, शिवसाहेबांना, नगरपालिकेच्या आणि पोलीस प्रशासनांना. तरीसुद्धा कुठल्याही वसमत शहरामधल्या साफसफाईवर किंवा उघड्यावरच्या मांस विक्रीवर कार्यवाही करण्यात आलेली नाही आहे. आम्हाला फक्त पत्र दिलेत आणि नगरपालिका प्रशासन हे पोलीस प्रशासनाकडे ढकलते, पोलीस प्रशासन नगरपालिकेकडे ढकलते आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही स्वतः कित्येकदा प्रयत्न केले. तसेच साफसफाईच्या बाबतीमध्ये बघितलं तर आम्ही पंधरा दिवसापासून गेल्या वसमत शहरामध्ये ह्या आता पोळा येत आहे, सण आज आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही पंधरा दिवसापूर्वीपासून विश्व हिंदू परिषदेकडून सतत आम्ही मंदिर धार्मिक स्थळ साफसफाईचं अभियान सुद्धा सुरू केलेलं आहे या ठिकाणी आणि त्याच्यामार्फत साफसफाई करत आहोत. पण आम्हाला नगरपालिका प्रशासनाकडून जे अपेक्षित सहकार्य पाहिजे होतं ते कुठल्याही मंदिरापाशी झालेलं नाही आहे, साफसफाई झाली नाही, शहरात झाली नाही, नाल्या तुंबून सगळं रस्त्यावर पाणी वाहत आहे आणि याचा आरोग्याला धोका निर्माण होत आहे. अक्षरशः काही काही ठिकाणी तर नाल्या तुंबल्यानंतर घरात सुद्धा पाणी जात आहे. मागच्या वर्षी तळं फुटलं होतं, त्या तळ्याची रिपेअरिंग सुद्धा केली नाही. त्या तळ्यासाठी मोठमोठ्या राजकीय घोषणा करण्यात आल्या, पण त्या तळ्याचं पाणी हजारो लोकांच्या घरामध्ये शिरलं.
पुढचं पाऊल काय असणार आहे?
यानंतर जर प्रशासनानं कुठल्याही आमच्या जेवढ्या मागण्या आहेत, जसं की उघड्यावरील मांस विक्री असेल, येणाऱ्या काळात हिंदूंचे सण आहेत, श्रावण महिना संपला तरी यांनी काही साफसफाई केली नाही. पुढे येणाऱ्या काळामध्ये सणानिमित्त जर साफसफाई नाही झाली वसमत शहराची, स्वच्छतेच्या हिशोबाने जर नगरपालिकेला प्रशासनानं काही काम नाही केलं तर आम्ही याच्यापेक्षा आणखी जास्त संख्येने लोक येऊन रस्त्यावर उतरून प्रशासनाला जबाब विचारणार आणि जर कुठली गोष्ट घडली तर त्याला सर्वस्वी नगरपालिका पोलीस प्रशासन.
Khadir Ahmad, star Maharashtra news, Vasmat.